नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे वाल्मिकी मेहतर समाज आराध्य देवता जाहारवीर गोगाजी महाराज जन्मोत्सव उत्साहात साजरा. गोगा नवमी निमित्त वाल्मिकी मेहतर समाजाचे आराध्य दैवत जाहारवीर गोगाजी महाराज यांचा जन्मोत्सव नांदुरा शहरात मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शहरातून भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. शोभायात्रेची सुरुवात भाजप नेते श्री सुधीरभाऊ मुरेकर यांच्या हस्ते महाआरती करून करण्यात आली. ढोल ताशांचा गजर, गगनभेदी घोषणाबाजी, पारंपरिक वेशभूषा, रंगीबेरंगी झेंडे आणि विविध सांस्कृतिक झलकांनी शोभायात्रेला विशेष आकर्षण लाभले. याप्रसंगी भाजपा शहराध्यक्ष प्रमोदभाऊ हिवाळे, अमोलभाऊ डहाके, रामसिंह ठाकूर, गणेशभाऊ जामोदे, प्रल्हाद काकडे, भानुदास बग्गन, विशाल बग्गन, गणेश सरवान, लड्डू संकतकोली, मुन्ना अठवाल, युवराज सोनवाल, रामू गोहर, रामू बग्गन, पापा सोनवाल, सुनील गोहर यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्सवात सहभाग घेतला. संपूर्ण नांदुरा शहरात गोगाजी महाराजांच्या जयघोषाने वातावरण दुमदुमून गेले. शोभायात्रेत महिलांनी, युवतींनी व युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. श्रद्धाळूंनी मार्गात गोगाजी महाराजांची पूजा अर्चा करून प्रसादाचे वाटप केले. नांदुरा शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आलेल्या या शोभायात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या उत्सवामुळे नांदुरा शहरात धार्मिक आणि सामाजिक ऐक्याचे अनोखे दर्शन घडले. गोगाजी महाराजांच्या जीवनातून मिळणारे शौर्य, सत्य आणि समतेचे संदेश समाजबांधवांनी आत्मसात करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.